नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज बघा. आजच्या घडीच्या बातम्या आहेत सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या, शासन निर्णय तसेच योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर पहिली बातमी बघा, खासदार संजय राऊतांनी जवळ जळगावातून निवडणूक लढवावी, गुलाबराव पाटलांचं ओपन चॅलेंज. त्यानंतरची न्यूज बघा, सलमान खानच्या घरावर झालेल्या गोळीबाराप्रकरणी मुंबई गुन्हे शाखेने पंजाबमधून बंदूक पुरवठा करणाऱ्या दोन आरोपींना केली अटक. त्यानंतरची न्यूज बघा, आपला शब्द म्हणजे शब्द, राहुल कुल राष्ट्रवादीत राष्ट्रवादीत येऊ दे, उद्या मंत्री करतो, अजित पवार. त्यानंतरची न्यूज बघा, आर सी बी अखेर जिंकली, बलाढ्य हैदराबादचा विजयरथ रोखत सरकारला दमदार विजय. ॲपलला चिनी कंपनीचा झटका, आयफोनच्या विक्रीत मोठी घट, मार्केटमध्ये निर्माण केलेला दबदबा. त्यानंतरची न्यूज बघा, आता जिओ सिनेमाचा नवीन प्रीमियम सबस्क्रिप्शन प्लॅन लॉन्च, पन्नास टक्के ऑफरवर आता फक्त एकोणतीस रुपयांमध्ये मिळेल फोर के क्वालिटी. नंतरचं बघा, आजचे सोन्याचे भाव बघा, बावीस कॅरेटचे आहे सोळा सहासष्ट हजार सहाशे ऐंशी, चोवीस कॅरेटचे आहेत बहात्तर हजार तीनशे. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईचा पारा वाढणार, तीन दिवस हीटवेव्ह अलर्ट, ठाणे रायगडलाही हवामान विभागाचा इशारा. पालघर जिल्ह्यावरून पाणी कपातीचे संकट ओढवण्याची शक्यता, धरणात केवळ पस्तीस टक्के पाणी साठा शिल्लक. त्यानंतरची न्यूज बघा, तलावात पाण्याचा थेंबही नाही, नाशिकमधील या सोळा गावांचा पा पाणी प्रश्न गंभीर. ई वाहनाची मागणी वाढते, चालू वर्षात जगभरात एक पॉईंट सत्तर कोटी वाहने विकली जातील असा अंदाज. त्यानंतरची न्यूज बघा, लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस, लोकसभा निवडणुकीत दुसऱ्या टप्प्याचे आज मतदान, बारा राज्यात एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव उमेदवार रिंगा रिणांगणात. त्यानंतरची न्यूज बघा, सुप्रीम कोर्ट आता व्हॉट्सअपवर केसची अपडेट पाठवणार, सरन्यायाधीशांचा मोठा निर्णय. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर, महाराष्ट्रातील सात जणांना मिळाले शंभर टक्के गुण. त्यानंतरची न्यूज बघा, हिमालयातील भौगोलिक हालचालीमुळे भारतातील सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्या मोठ्या संकटात, इस्रोने दिला धोक्याचा इशारा. त्यानंतरची न्यूज बघा, उत्तर मध्य मुंबईतून वर्षा गायकवाड यांना काँग्रेसकडून उमेदवारी. नंतरची न्यूज बघा, अमेरिकेचे नागरिकत्व घेण्यास भारत दुसऱ्या क्रमांकावर, एका वर्षात पासष्ट हजार प्लस भारतीय झाले अमेरिकन. त्यानंतरची महत्त्वाची न्यूज बघा, नव्या आर टी ई नियमांना उच्च न्यायालयात आव्हान, शिक्षण विभागाला लेखी उत्तर सादर करण्याचे निर्देश.
इलेव्हन्थ ॲडमिशन दोन हजार चोवीस. अकरावी प्रवेश प्रक्रि प्रक्रियेची भीषण परिस्थिती. तीनशे त्र्याण्णव ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावीसाठी शून्य प्रवेश. नंतरची न्यूज बघा. एक छोटीशी छोटाशी कल्पना अन व्यवसायाने एव्हरेस्ट एम डी एस sir केला, आता वादाच्या भोवऱ्यात. नंतरची न्यूज बघा. फसव्या जाहिराती नागरिकांच्या आरोग्याशी खेळतात, पतंजली कंपनीकडून सदुसष्ट वृत्तपत्रांमध्ये जाहीर माफी. मी शेतकऱ्याची मुलगी आणि शेतकऱ्याची बायको, मला त्याच्या अडचणी माहिती, संसदेत आवाज उठवीन, सुनेत्रा पवार. त्यानंतरची न्यूज बघा. रयतेच्या घटनेत बदल करत स्वतःलाच अध्यक्ष करून घेतले, नाव न घेता उदयनराजे भोसलेंचा शरद पवारांवर आरोप. नंतरची न्यूज बघा. शहांच्या सभेसाठी बच्चू कडूंना परवानगी नाकारली, अमरावतीत राजकीय वादंग, समर्थांचं मैदानावर ठा ठाण. नंतरची न्यूज बघा. मोदींची एकोणतीस एप्रिलला पुण्यात जाहीर सभा, नेहरू गांधी नंतरचे रेसकोर्सवर सभा घेणारे तिसरे पंतप्रधान. नंतरची न्यूज बघा. तीस लाख वीज ग्राहकावर वीज ग्राहकावर अतिरिक्त वीज खरेदीचा भर, अदानी इलेक्ट्रिसिटीच्या देयकात तीनशे रुपयांची वाढ. त्यानंतरची न्यूज बघा. दक्षिण मुंबई भाजपमध्ये नाराजी, शिवसेनेला जागा दिल्याने पक्षांमध्ये अस्वस्थता, नार्वेकर लोढा शेलारच्या भेटीला. त्यानंतर न्यूज बघा. बनावट चेक सहाय्याचा वापर करून शिक्षण विभागाचे सत्तेचाळीस लाख रुपये लंपास केल्याप्रकरणी मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी देशभरातील केंद्रीय सार्वजनिक क्षेत्र, राज्य सरकार आणि खाजगी क्षेत्राच्या मालकीच्या कोळसा आणि लिग्नाईट खाणींसंदर्भात श्रेणीची घोषणा. तस्करी करून आफ्रिकेतून मुंबईत आणलेले सोने आणि चांदी महसूल गुप्तचर संचालना संचालनालयाने केली जप्त. नंतरची न्यूज बघा. पूर्ण टोल माफी द्या, अन्यथा दहा हजार मतदारांचा मतदानावर बहिष्कार, मुंबईच्या वेशीवरील हरिओम नगरचा इशारा. नंतरची न्यूज बघा. मोदींनी उद्योगपतीचं सोळा हजार कोटीचं कर्ज माफ, राहुल गांधींचा हल्लाबोल. नंतर बघा, कोटक महिंद्रा बँकेवर आरबीआयची मोठी कारवाई, खाजगी बँकांना ऑनलाईन आणि मोबाईल बँकिंगद्वारे नवीन क्रेडिट कार्ड देण्यास बंदी. नंतरची न्यूज बघा. पृथ्वीराज चव्हाणांना काँग्रेसमध्ये कोणीही विचारत नाही, प्रकाश आंबेडकर. नंतरची न्यूज बघा. मुंबईसह ठाणे, रायगडला सत्तावीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिलपर्यंत उष्णतेच्या लाटेचा इशारा, एकाच महिन्यात दुसऱ्यांदा अलर्ट. नंतरची न्यूज बघा. मुस्लिमांना आरक्षण देण्यासाठी कर्नाटक सरकारने घेतला मोठा निर्णय, मुस्लिमांचा समावेश ओबीसी प्रवर्गामध्ये करण्यात आला. त्यानंतरची न्यूज बघा. महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्राचे महारत्न राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. नवी मुंबई ए एपीएमसी शौचालय घोटाळ्याप्रकरणी संजय राव पान पानसरेंना अटक, सात कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप. नंतरची न्यूज बघा. प्रीतमताईंची काळजी करू नका, मी तिला नाशिकमधून उभी करेन, पंकजा मुंडेंचं मोठं वक्तव्य. सोनिया गांधींच्या भीतीमुळे राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आमंत्रण असूनही उद्धव ठाकरे येऊ शकले नाहीत, अमित शहांचा घणाघात.
नंतरची न्यूज बघा. गुजरात किनाऱ्यावर तीन हजार किलो ड्रग्ज जप्त, पाच परकीय नागरिकांना अटक. नंतरची न्यूज बघा. अमिताभ बच्चन यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार प्रदान, रणदीप हुड्डा यांचाही सन्मान. इलेक इलेक्ट्रोल बॉन्ड प्रकरण हा मोठा घोटाळा, याची एस I T चौकशी करा, सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. नंतरची न्यूज बघा. ऋषभने धुलाई करताच मोहित शर्मा ठरला I P L इतिहासातील सर्वात महागडा स्पेल टाकणारा गोलंदाज. नंतरची न्यूज बघा. टी ट्वेंटी विश्वचषकासाठी टीम इंडियाची निवड, इरफान पठाणने निवडले पंधरा शिलेदार. नंतरची न्यूज बघा. I P एलच्या इतिहासात सर्वात महागडा गोलंदाज ठरला गुजरातचा मॅच विनर. डाव्याच्या डाव्यांचा गुजरातला तडाखा, दिल्लीने तुफानी फटकेबाजीच्या जोरावर साकारला दमदार विजय. त्यानंतरची न्यूज बघा. सप्तशृंगी गडावर थेट प्रसादामध्येच भेसळ सापडल्याने खळबळ उडाली आहे. अन्न व औषध प्रशासनाने गडावर जा जात प्रसादाच्या दुकानाची तपासणी करत पेढा विक्रेत्यांवर कारवाई केलेली आहे. अन्न औषध प्रशासनाच्या कारवाईत दोन हजार किलो बनावट मावा पेढा मिठाई जप्त करण्यात आलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेला इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेचा निकाल मे महिन्यात लावण्याच्या दृष्टीने राज्य मंडळाने तयारी सुरू केलेली आहे. यावर्षी बारावीचा निकाल जूनच्या शेवटच्या आठवड्यात तर दहावीचा निकाल जुलैच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात लागत असतो. यंदा मात्र हे निकाल लवकरच लावण्याच्या हालचाली आहेत. नंतरची न्यूज बघा. Regulator Director General of Civil Aviation ने मंगळवारी तेवीस एप्रिल एक निवेदन जारी केले आहे की सर्व विमान कंपन्यांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की बारा वर्षांपेक्षा कमी वयाची मुले फ्लाईट दरम्यान त्यांच्या पालकांसोबत बसतील. विमान उड्डाणादरम्यान मुलांची सुरक्षितता लक्षात घेऊन नियामकाने हे पाऊल उचललेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा. लोकसभा निवडणुकीच्या काही महिन्यापूर्वी केंद्र सरकारने पी एम सूर्य घर मोफत वीज योजना आणली. या योजनेअंतर्गत देशभरातील एक कोटी घरांवर सोलार पॅनल बसवले जाणार असून या सर्व कुटुंबांना दरमहा तीनशे युनिट मोफत वीज दिली जाणार आहे. त्यामुळे या योजनेचा पी एम सूर्य घर मोफत वीज योजना नाव देण्यात आले आहे. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत सरकार अठ्याहत्तर हजार रुपयाची सूट देखील देत आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या तसेच योजनाविषयक माहिती, शासन निर्णय सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.